मी तर बघायलोच.
तिला दोन भाऊ आले ना बरोबर, बहीण असो भाऊ असो, पण ती बरोबर फोन घेणार नाही एवढं बघत. आणि आता नाही कळाल ती जेव्हा तीन वर्षाची होईन का.
नमस्कार आई.
नमस्कार.
गेली का मनीष ताई?
हो.
कधी?
दहा वाजता आज.
हो का? उद्या जातो आम्ही आता
कुठं
दवाखान्यात, फाईल बनवून नाही आणायची का?
जाणार?
म्हटलं आता ही मनीष ताई आली.
नाही, उद्या नका जाऊ, परवा जा, उद्या रविवारी.
कोण?
बंद असते, बंद असते ना.
नमस्कार बेटा. हे बा मोबाईल पाहिजे. हा दाखव, तुला बोलता नाही येत आहे ना? नमस्कार वहिनी.
भाजीची कडे गॅस बंद कर रोहिणी.
वहिनी नमस्कार.
ए रोहिणी,
तब्येत बरी का आता?
बरी आहे.
हो का?
हे याच्यात गणपती पा.
बस ना जसं का आजी बसून राहा
मी गॅस बंद करून
तू वर कप वरला कप नाही देऊ.
जसं.
ए बाई, हो ना.
बाई तुला टुच्चू देऊ टुच्चू. नमस्कार आजी.
नमस्कार.
काय राहिलं का तुमचं पोट आता?
अहो राहिलो बाई.
चला मग आमच्यासोबत गणपती पाहायला.
नाही रे बाप्पा.
काऊन?
तुम्ही चालले का?
बघ ना आम्ही जमलो जाणार.
दोघं बी?
हा हम्म
दोघं आगाच धंदे करतो का नाही?
काऊन आगाव धंदे?
पण गाडीवर
हा
जाऊ नको रोहिणी. गणपती
उगाच हिंडा साऱ्या गावात घेऊन तिला गेलं.
हा ये बा इकडे लगे प्लॅनिंग बी चालू झाली यांची.
त्याच्यासोबत गाडीवर. हम्म?
नुसतं म्हणलो मी.
उठायचं टायमाला ना.
गणपती पाहायला नाही ना मग आता. जाऊ नको, ब्रेकर लय मोठा लय बाया,
हो ना,
केवढा
लय मोठा लय झटका बसते. जपत जा जरा जीवाले.
हो ना.
या वर्षी नाही पुढच्या वर्षी पाहता येते.
पोरगं घेऊन जाऊ आम्ही पाहायला
कुठं रोहिणी?
ठीक आहे.
बारा महिन्याला.
काय?
जी बरं इकडून जायचं.
बारा महिन्याने जाऊ आम्ही पोरगं घेऊन पाहायला.
हा
बारा महिन्याने पोरगं घेऊन जाऊ पाहायला आम्ही.
पोरगा का पोरगी?
काही असं जे देवान दिलं ते, तसं काही नाही बा.
हा आमचं बी तेच म्हणणं आहे.
अंधारा कुठेच कोण पाहायला बरं
नमस्कार.
नमस्कार.
व्यवस्थित कर नमस्कार.
अहो व्यवस्थित केलं ना.
असे झटके नको द्यात जो हाताला. व्यवस्थित कर नमस्कार, फ्री होऊन कर.
नमस्कार.
तसं नाही,
नमस्कार.
तसं बी नाही.
मग कसं?
कसं मग?
जे तू साधं तसं करते ना तसं कर. हाताला झटके नको देऊ.
नमस्कार.
हा व्यवस्थित बस.
बस का? अहो व्यवस्थित बसलेली ना.
लाता नाही मारू लय काकाला.
लाता मारते काकाला.
काय घर भरेल वाटत होतं
काय दांगड होतं बापा दोघं बाप मायले काय तर.
हो ना.
आजो आजो फुग्गा फुग्गा.
मला. आलती ती सांगायला, वरती झोपेल होतो मी तेव्हा. चालले म्हणे भाऊ.
तिथं काम आहे तिला थोडी फोर्स करता येतो राय म्हणून. हा
खेळायच्या लोकांना करता येत नाही कामाला.
त्यांचं आता पावसा
बरं मग.
तिच्यामुळं त्या माणसाचं डुबायला आणि काम उद्या आठ रोज होतील ना.
पाण्याचं.
हा खरंच होतं.
मग आणलं तेच मोठी गोष्ट.
उद्या पाणी दिवशी येत नाही आता ते.
बरं परीला शाळेत कट टाकायला आता.
परीला आत्ताच नाही आणला, पुढच्या वर्षी.
शाळा ते टाकलं ते बालवाडीत जाते ते.
हा नाही हो
परीला सहा वर्षाची होत नाही तोपर्यंत शाळेत घेणार नाही.
नाही ग, पाच.
हा हो, सहा वर्षाची आता, सहा
आणि
आतापासून कोण घेतं तिला?
वर्ष.
नवीन नियम आला की हे बघा पाय किती हे झाले.
हा,
तिला मोठाली सूज नाही.
हे बघा नुसतं पळत राहते.
पाच वर्षापासून कसं लोड टाकता अभ्यासाचा त्याचा.
हे बघा नुसतं पळत राहते.
नाही का जाग्यावर मुत्ती भावती.
हा, पाच वर्षापासून कसं लोड टाकता अभ्यासाचा लेकरावर.
मग या असं चांगलं आहे का मोबाईल खेळायली आहे?
ते आत्ता का बघायला लागली, आधी नव्हती बघत ना, आता तर बघायला लागली, दुखा लागली तेव्हापासून.
तुला जामल आहे का आता?
कळल्यावर कशाला मोबाईल घेईन रे बोलती,
हा
तिला स्वतःहून कळलं नाही, बाळाला स्वतःहून फोन घेणार नाही ती, बघा तुम्ही स्वतःहून लगे.
कशाला घेऊन कळल्या ती बाहेर जाते ती कोणी खेळा. आता हृदय होता घेतला तिनं फोन, मस्त दोघं जण भांडे मांडत होते, पसाराच पसारा. एकाला दोघं असल्यावर घेत नाही.
ते बी म्हणा
ते बाळ बी आलं ते बाळ करत होईल, फोन नाही घेणार, मला नको फोन, मला भैया दादाकडे खेळायचं अशी म्हणेन.
पण आता फोन घ्या ना मग.
असं होऊच शकत नाही,
पाय पाय तू
असं होऊ शकत बघा तुम्ही, तुम्ही ते बघा तुम्ही,
होऊच शकत नाही आहे असं.
अहो बघा ना,
मी तर बघायलोच.
तिला दोन भाऊ आले ना बरोबर, बहीण असो भाऊ असो, पण बरोबर फोन घेणार नाही एवढं बघा तुम्ही. आणि आता नाही कळाल ती जेव्हा तीन वर्षाची होईन का, स्वतः कळन स्वतःहून तिला सगळं.
तुला समजदार झाली आहे रोहिणी तू. हो काय
आमच्या घरी झालेली मला माहिती आहे,
आई रोहिणीला समजदार झाली.
आमच्या घरी लेकरं म्हणून मला माहिती आहे.
देव तीर्थ टाकते, देव तीर्थ टाकते.
हा
देव नाही देवच टाकते.
बुद्धी देते ना देव.
हा बुद्धी येते.
उठ ना बेटा जरसक, बस ना माझ्यासाठी कॅमेरामध्ये ये ना बेटा माझ्या. हम्म, हम्म.
नाही
मग काय करणार आता जेवायला?
आलूवाटाने भाजी केली, थोडं पेटला करणार आहे पोळ्या.
पिठलं. कसलं पिठलं?
बेसन
बाजरीचं जेव बाजरीच्या पिठाचं पिठलं.
बाजरीच्या पिठीचं पिठलं मला तर ते आवडत नाही.
तू ही भाजी खाजो ना.
गव्हाचं पिठलं कर, गव्हाचं,
बरं
गव्हाचं पिठलं
गव्हाचं पिठलं मी पहिल्यांदा,
आणि गव्हाच्या भाकऱ्या कर.
गव्हाच्या भाकऱ्या नाही पोळ्या
पोळ्या नाही भाकऱ्या, भाकरी.
ठेवा.
आई म्हणते दवाखान्यात आता जाऊ नको.
हं.
दवाखान्यात
आता
आता नाही, उद्या म्हणलं मी तिला.
सोमवारी जा ना, सोमवारी जा ना.
हं.
नंबर लावणं पडते का काय तिथं?
मग चिठ्ठी काढावं लागते, सकाळीच नंबर लावायला.
तर पहिले ते जाणं पडत तिथं. आधार कार्ड अजून का लागतं?
आधार कार्ड लागते.
हम्म.
हं.
आधार कार्डच फक्त वाटते है ना?
हं. आता तर तुम्हाला ते हे काढावं लागेल ना, नोंदणी करावं लागेल ना बालवाडीची.
का? हो का?
हा, मग एवढं पुस्तक भेटते, मग ते न्यावं लागेल.
ते आपल्याला काही माहित नाही बाबा, पहिल्यांदा आहे म्हणा.
त्याच्यात पैसे भेटतात ना मग.
दोघांचे आधार कार्ड न्यावं लागते.
त्याच्यात पैसे भेटतात ना बरोबर.
हा, आता दरवर्षी
रोहिणीला भेटेल पाच हजार रुपये आता.
हो.
येते यार.
नाही, ती स्कीम बंद आहे.
बंद झाली. परीला भेटले होते. तीन हजार खाल्ले आम्ही, दोन हजार गेले, गायब झाले आमचे.
नाही, आता दरवर्षी येत असते काय महालक्ष्मी?
काय
नवीन नवीन आहे आता. नवीन स्कीम आहे आता.
मग
मग यावेळेस कोण नाही आले
नवीन स्कीम असते आता.
काय
आत्या?
आत्याच्या घरी महालक्ष्मी येणार आहे भाऊ, मग घरच्या सोडून आपल्या घरी येईन का?
आत्यांच्याच घरी बसून कधी पहिले नव्हतं बसत का?
नाही, एकाच घरी बसवतात, चारी घरा मिळून. लहान्या घरी,
मोठ्या घरी बसत असते ना,
मोठ्याच्या घरी नाही तर लहान्याच्या घरी जमते.
माझ्यातल्या ह्याच्यात नाही जमत.
आत्या का मधली?
आत्याच्या घरी जमत नाही.
आत्या मधली आहे.
आत्याच्या घरी
मग आत्याच्या घरी तर बसेल महालक्ष्मी नाही
नाही हो,
लाईन घरी,
का?
व्हिडिओ
लाईन घरी
ते विशालच्या घरी बसवला,
बघा ना तुम्ही त्यांचा.
विषयाच्या घरी.
हो का?
लताच्या.
आत्या आता डिलिव्हरी झाली रे आत्या.
मला असं वाटायला काहीतरी मला चालू करावं आता मोठा एखादा व्यवसाय.
बरं आहे आपला हेच, डोक्याला ताण करून घेऊ नको. भाऊचे भाऊल पाहिजे कसं दुखणं यायला, उठलं की चाललं, उठलं की चाललं, काम कपडे काम कपडे काम.
कोणता व्यवसाय करायचं म्हणलं नाही तसंच होत असतं.
नाही मग जीवाचे हाल होतात ना भाऊ. एकाला दोघं पाहिजे मग.
ती तिघ आहे आहे ना मग, तिघ जण आहे ती आहे ना मग.
हम्म. हम्म.
तिघ
आपलं हेच चटणी भाकर बरी आहे भाऊ. अर्धीच्याच मागं लागावं, एकाच्या नाही लागावं. पाणी असो, हां,
एकाच्या नाही लागलो मी, आधीच्याच आहे.
कोणी एक महिन्यानं कोणी दोन महिने
पाणी असो पाऊस असो, आपली बॅग उचलली, दोन तीन कामं कसे येतात, दोघा दोघा तिघायचा खर्च होते,
जाते.
हो का?
टेन्शन घ्यायचं नाही.
त्यांना ते माल आणायला परत पुण्याला जा, तिथून या तिथून हे करा.
ते पैसे जमा करा दुकानाचे, जमा करा करा
मुंबईला उल्हासनगर.
ते किती कष्ट होते.
जमा करा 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 आणि माल घेऊन या. जेव्हा माल विकन तेव्हा पैसा दिसत.
हो मग.
हे बरं नाही का आपलं? गेलो चार खिळे ठोकले आण बाप्पा दोनशे. कोणाचे ऐक नाही ऐक नाही, आलं जीवावर राहिलं घरी.
हो ना.
इथं उठलं की चाललं दुकानात जायला, काळजीची आहे ना ती.
हम्म.
तू काऊन बसली आज?
हे आता दादा महिना झाले घरी भागायलाच.
असं
तुला माहेर जायचं का? हा
नाही
जाय ना,
बघा आता.
जाय जाय.
हम्म.
यांची डिलिव्हरी आली.
का वाजलं का?
शंकू फुकायले ना.
काय म्हणली?
यांची डिलिव्हरी आली आणि मी माहेर जाऊ काय?
रप्पा रप्पा पा वहिनी काय म्हणाल ती?
यांचे दिवस जवळ जवळ यायले ना.
रोहिणी वहिनी मला तुम्हाला एक विचारायचं, ही काम करते का नाही बरं? सांगा बरं,
करते ना मग.
काम करते का गे?
बसून राहते का
दिसतच नाही मला कधी.
तू? सकाळपासून संध्याकाळ लोक जातो तर काय दिसणार आहे?
कवा बसून दिसते रे.
मग आम्ही बी बसून राहतो तू यायच्या टाइमला.
ती जाम गोड होते काय? जाम आणले मी
गळ नाही आंबट नाही बाप्पा, दाखवू नका बाप्पा.
को आम्ही खाल्ले ते तीन दोघांनी,
हं, लय वैताग. बरं
दोन तीन खाल्ले असतं, खोकला आला असतं मग.
किती काय आणले बाप्पा?
लय आणले किलो बरोबर आणले
चार
एक किलो भर.
होते.
आणले ते, चार चालते का?
अरे मस्त जांभे आहे ते, या सीझन मध्ये भारी लागत.
ना नाव तर नाव तरी काढू नका माहिती का.
को
तो तो आईस्क्रीम आणली ना ती बंदी मी
तिनं काल दोन आईस्क्रीम खाल्ल्या, आईस्क्रीम खाल्ली, एक कुल्फी
हे
मी खाल्ली मी
खाल्ली,
हिच्या तोंड हिचं तोंड एका लय भोळं
खाल्ली तिची.
एक कुल्फी खाल्ली अख्खी.
दिसतं. ये चेहरा बहुत भोळा दिखता, पण ये चेहरा वैसा नहीं है. है क्या? मेरे को बोलो तुम कमेंट में,
नाही
ये चेहरा किसको सुधरन नहीं देता ही.
हे पुढे जाऊ देत नाही ते चेहरा, मलाच घ्या म्हणते.
हा हा
जसं चेहरा दिसला नाही घरचे लोक बावळे होता.
सुकली ग मग आपली बाई. आपल्या बाईला कोण नाही घेत ग
हम्म औषध चालू आहे,
का
औषध दिलं ना खोकल्याचं तापीचं.
म्हणून शांत पडेल का गणपती?
पाहिले का चेन
कुठे हे का मस्त वाजू राहिले का? हे बघ कितीचे?
केवढ्याची मग ते? चार हजार तीनशे रुपयाची.
बाप रे बाप, कोणी केलंय?
मग विचार तिला, दादानं आणले
कोणी केली बेटा? चायना कोणी आणले बेटा? अ बेटा चायना कोणी आणले? दादाने आणले का?
दादा.
ओ चिक्कू
पाचशे रुपये आतून दिले, पाचशे रुपये मम्माने दिले, पाचशे रुपये दादाने दिले, पाचशे रुपये म्या दिले, हजार रुपये आजीनं दिले.
काकून नाही दिले का?
तुम्ही नाही म्हणले ना, पैसे नाही म्हणले ना.
कधी नाही म्हणलो. हो का?
हं.
कुल कधी नाही म्हणलो. माझ्याकडे नाही आहे तर नाहीच म्हणणार मी.
मग कशाला मी बळजबरी करू तिला?
तर मागितले तर देईन मी तुला.
मागितले नाही रोहिणी?
होते का का आपल्याकडे?
हो
हा होते का?
नाही ना.
तुला माहिती आहे माझे पेमेंट झाले नाही, कामाचे पैसे आले नाही.
देजो ना मग आता आल्यावर, आल्यावर देजो ना.
मग आता देईन ना मग आल्यावर. हा
दादा म्हणे घ्यायचे तर हेच घ्यायचे, चुनचुन वाजते, पायभर दिसते.
हो का? पैसेच काही नाही का?
हे दोन हजार ते म्हणे पैशाला मोल नाही.
पैसे आज नाही उद्या. हा हे मस्त वाचते ये बा ये बा, पैशात काही विषय नाही.
ते तिचा बाप म्हणे दोन
बाई एक दिवस बी घेऊन घाल फिरली तर पैसे वसूल तिचे.
हम्म तिचा बाप म्हणे दोन दोन हजाराचेच आणा म्हणे, एवढं मागा नका. आम्ही आणले.
मनीषाला चार हजाराची नथ केली.
बाप रे बाप, कोणी मला बी करा आता एक बाळी सोन्याची.
मी आणि कोणी तुला कशीच करा.
मी तुमचं पोरग नाही का?
पोरग आहे मग पोरग काम करत नाही का? आता तो आम्हाला द्याव का आम्ही तुला द्याव शायने?
काय होतं काय होतं लहान पोरग म्हणून करायची.
हम्म नाही तर आजर केला ना भाऊ.
तर बरं चला, मो लय मोठा व्हिडिओ व्हायला आता, डबल कॉमेडी.
तो माईला करायला पाहिजे, बापाला करायला पाहिजे.
तुमचं ते सगळं मी थोडी म्हणतो म म मी म म करतो का?
मग मग करत नाही पण पैसे तुमच्याजवळ राहते ना.
पैसे कुठे माझ्याकडे आता? जे सरळ ते सरळ आहे का नाही? माझ्याकडे असले तर हाव म्हणेन मी तुला, माझ्याकडे नाही तर नाहीच म्हणणार.
आपल्याला काय असे बाबा दहा वीस रुपये द्या.
चल
आजी बोलली.
ते मा आजी तशीच आहे मग आज माझी.
आजी शंभर रुपये देतो भाऊ उद्या परवा.
उद्या देईन.
दहा दहा वीस रुपये कसे देवा धर्माला जाते म्हणलं तुम्हाला गरज नाही.
ठीक आहे ठीक आहे, तर चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.
मग पैसे तुम्हीच आहे बाबा.
व्हिडिओ लय मोठा व्हायला आहे,
इथे घेतो मा पैसा आहे.
हम्म
व्हिडिओ लय मोठा व्हायला.
पहिल्यापासून माझ्या नातीचा पैसा आहे, माझ्या नातासाठी मी पैसा खरंच करतो.
हम्म ठेवा ना.
का ठेवा फोन चालू आहे काय? आ फोन चालू आहे ठेवा मग.
मग मग ठेवा मग आता.
काय ऐका नाही लास्टला व्हिडिओमध्ये काय
कशाला आहे ना. जय हिंद जय महाराष्ट्र.
हो मा.
ये मस्त तुझ्या ध्यानात आहे.
मग
हा
काय काय जे
जय भीम जय महाराज.
काय
जय भीम
आई जय आजी म्हण जय बिन जय महाराष्ट्र.
खोकला यायला ना.
आजी
तू काय म्हणाली?
जय महाराज म्हणलं ना माय.
काही नाही.
आई काय म्हणली?
जय हिंद जय महाराष्ट्र.
मग तेच तुला बोलायला. मित्रांनो व्हिडिओ कसे वाटते तर आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
हिंदी
चला.
हिंदी का हो?